नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकवीस जून दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? पंतप्रधान नरेंद्र मोदींना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान Grand Cross of the Order of Makarios तीन प्रदान करण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी सायप्रस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सायप्रस या देशाच्या या ठिकाणी सर्वोच्च नागरी सन्मानाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सन्मानित करण्यात आलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. या ठिकाणी आपली जी काही सहा महिन्याची पी डी एफ आहे ती लवकरच येत्या नऊ दिवसामध्ये लॉन्च होणार आहे, एक जुलैला संध्याकाळी सात वाजता. ज्यांना पण ही ई बुक ही पी डी एफ पाहिजे असेल, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे, बरोबर. या व्हॉट्सअप नंबरला हाय मेसेज टाका, मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो. नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करायचं आहे, मी तुम्हाला ग्रुपला जॉईन करून घेतो आणि एक जुलैला तुम्हाला पी डी एफ देतो. ठीक आहे, कोणत्याही परीक्षेची तयारी करा, शंभर टक्के आपल्या चॅनलच्या कंटेंटचा आणि पी डी एफचा तुम्हाला हमखास परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या. दरवर्षी आंतरराष्ट्रीय योग दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्याच दिवशी पर्याय क्रमांक डी एकवीस जूनला आपण दरवर्षी आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून आपण साजरा करतो. तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. भारताने जगाला योगाची ओळख करून दिली आणि जगभरामध्ये योगाचा प्रसार केला. दुसरा पॉईंट, योगाला आंतरराष्ट्रीय स्तरावर विशेष ओळख मिळाली आहे. तिसरा पॉईंट, जगभरातील लोकांना योगाचे महत्त्व पटवून देण्यासाठी आणि योगप्रती लोकांना जागरूक करण्यासाठी दरवर्षी एकवीस जून हा दिवस जगभरामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा केला जातो. जर तुम्हाला असं विचारलं दोन हजार पंचवीसची इंटरनॅशनल योगा डे याची थीम काय आहे तर लिहून घ्या, yoga for one earth one health, बरोबर, वन अर्थ वन हेल्थ, बरोबर, अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीस साठी. ठीक आहे, पहिलाच प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जून महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जून जागतिक दूध दिवस, दोन जून आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस आणि तेलंगणा राज्य निर्मिती दिवस, तीन जून जागतिक सायकल दिवस, पाच जून जागतिक पर्यावरण दिवस, सात जून जागतिक अन्न सुरक्षा दिवस, आठ जून जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस, बारा जून जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस, चौदा जून जागतिक रक्तदाता दिवस, पंधरा जून जागतिक पवन दिवस, वीस जून जागतिक निर्वासित दिवस, एकवीस जून जागतिक संगीत दिवस, जागतिक जलविज्ञान दिवस आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस, तेवीस जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस आणि आंतरराष्ट्रीय विधवा दिवस, सव्वीस जून अंमली पदार्थाचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस आणि तीस जून जागतिक लघुग्रह दिवस. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, कोणत्या देशामधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन सिंधू हे ऑपरेशन राबवण्यात आलेलं होतं? जरा करेक्शन आहे, करेक्शन करून घ्या. गलतीने काल माझ्याकडून काय झालं तर इराण या देशातून बाहेर काढण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आलं असं बोलण्यात आलं होतं, ते चुकीचं आहे, करेक्शन करून घ्या. पर्याय क्रमांक सी इस्रायल, बरोबर. युद्ध आहे इस्रायल आणि इराण दरम्यान, बरोबर. आणि ऑपरेशन सिंधू हे राबवण्यात आलं होतं इस्रायल या देशामधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी. ठीक आहे, प्रश्न आहे ऑपरेशन संदर्भात, तर लगेच लेटेस्ट जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे ऑपरेशन राबवण्यात आलेले आहेत त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. ऑपरेशन सद्भावना, उत्तर सिक्कीममधील ग्लेशियल लेक उद्रेक पुरामुळे प्रभावित झालेल्या गावकऱ्यांना मदत करण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. ऑपरेशन जज्बा, इंडो तिबेट बॉर्डर पोलिसांनी या ऑपरेशनच्या द्वारे चीन सीमेवर एकशे आठ किलो सोनं जप्त केलं होतं. ऑपरेशन सद्भाव, सुपर टायफून यागीने प्रभावित देशांना मदत करण्यासाठी. ऑपरेशन ब्रह्म, भूकंपग्रस्त म्यानमारमध्ये मदत करण्यासाठी. ऑपरेशन शिवा, अमरनाथ यात्रेची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी. ऑपरेशन फेसवॉश, बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतरितांना ओळखणे आणि त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी. ऑपरेशन नादेर, भारतीय लष्कराने जम्मू काश्मीरमध्ये लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी. ऑपरेशन टू प्रॉमिस तीन, इराण इस्रायल देशाच्या विरुद्ध. ऑपरेशन रायझिंग लायन इस्रायलचं आहे इराण देशाच्या विरुद्ध. आणि ऑपरेशन सिंधू इस्रायलमधून भारतीय विद्यार्थ्यांना परत आणण्यासाठी. पाहूया पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? अत्यंत अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, शंभर टक्के विचारला जाणार. तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, भूपेंद्र यादव. काय नाव आहे? भूपेंद्र यादव यांना या ठिकाणी इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सच्या अध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्स असं या ठिकाणी म्हणता येईल. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच लेटेस्ट महत्त्वाच्या ज्या काही नवनवीन नियुक्त्या झालेल्या आहेत, अपॉइंटमेंट्स झालेल्या आहेत, त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे नवीन अध्यक्ष बनलेत एस महेंद्र देव.
संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक पर्यटन संघटनेच्या पहिल्या महिला सरचिटणीसपदी शेखा नासेर अल नोवेस यांची नियुक्ती. भारतीय खत संघटनाच्या अध्यक्षपदी शैलेश सी मेहता यांची नियुक्ती. राष्ट्रीय कायदेशीर सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष न्यायमूर्ती सूर्यकांत. यू पी एस सीचे नवीन अध्यक्ष बनलेत अजय कुमार. भारतीय उद्योग महासंघाचे अध्यक्ष बनलेत राजीव मेमानी. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेच्या ऐंशीव्या क्रमांकाच्या सत्राचे अध्यक्ष बनलेत ॲनालेना बेअरबॉक. ब्रिटनमधील गुप्तचर संस्था एम आय सिक्सचे प्रमुख बनलेले आहेत ब्लेज मेट्रेवली. आणि आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे अध्यक्षपदी भूपेंद्र यादव यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न, गोवा शिपयार्ड लिमिटेडने भारतीय तटरक्षक दलासाठी इंडियन कोस्टल गार्डसाठी सुरू केलेल्या पाचव्या fast patrol vessel F P V याचे नाव काय आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ए फॉर अचल असं त्या एफ पी व्हीचं नाव आहे, म्हणजेच फास्ट पेट्रोल वेसलचं नाव आहे. गोवा शिपयार्ड लिमिटेडने भारतीय तटरक्षक दलासाठी सुरू केलेल्या या पाचव्या एफ पी व्हीचं नाव आहे. पॉईंट लिहून घ्या. भारतीय तटरक्षक दलासाठी गोवा शिपयार्ड लिमिटेड बांधत असलेल्या आठ जलद गस्ती जहाजांच्या मालिकेतील अचल हे पाचव्या जलद गस्ती जहाजाचे या ठिकाणी नाव आहे, त्या ज्याचं नुकतंच जलावतरण करण्यात आलेलं आहे. मला कमेंट करून सांगा, हे जे काही इंडियन कोस्टल गार्ड आहे, भारतीय तटरक्षक दल आहेत, त्याचे वर्तमानमधील डी जी कोण आहेत, डिरेक्टर जनरल कोण आहेत, महासंचालक कोण आहेत, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने दोन हजार पंचवीस ते दोन हजार पस्तीस हा काळ जलविद्युत दशक म्हणजेच डेकेड ऑफ हायड्रो पॉवर म्हणून घोषित केलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अरुणाचल प्रदेश या राज्याने दोन हजार पंचवीस ते दोन हजार पस्तीस हा काळ जलविद्युत दशक डिकेड ऑफ हायड्रो पॉवर म्हणून घोषित केलेला आहे. एक पॉईंट लिहून घ्या. राज्याच्या महत्त्वपूर्ण जलविद्युत क्षमतेचा वापर करण्याच्या वचनबद्धतेवर भर देण्यासाठी ही घोषणा करण्यात आली आहे. दोन हजार पस्तीस पर्यंत अठ्ठावन्न हजार मेगावॉट जलविद्युत निर्मितीचे राज्याचे उद्दिष्ट आहे. ही देखील गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे. कोणत्या राज्याने हे डिक्लेअर केलेलं आहे? अरुणाचल प्रदेश, ज्या राज्याची स्थापना वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशीला झाली. वर्तमानमधील मुख्यमंत्री आहेत प्रेमा खांडू, राज्यपाल आहेत कैवल्य त्रिविक्रम पारनाईक, राजधानी आहे इटानगर. दोन महत्त्वाचे धरण आहेत रंगनाडी आणि सुबानसिरी, आणि दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मौलिंग आणि नामदाफा. चार महत्त्वाचे नृत्य प्रकार आहेत बुइया, चलो, वांचो आणि पोनू. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न.
डिजिटल कृषी अभियानाअंतर्गत कृषी स्टॅक मजबूत करण्यासाठी किती आर्थिक वाटप करण्यात आलेलं आहे? तर जवळपास पर्याय क्रमांक सी सहा हजार कोटी रुपयाचं आर्थिक वाटप करण्यात आलेलं आहे. कोणत्या मंत्रालयाकडून? तर कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाकडून. कशासाठी? तर डिजिटल कृषी अभियानाअंतर्गत कृषी स्टॅक मजबूत करण्यासाठी. याचा उद्देश काय आहे? तर या कराराचा उद्देश प्रमाणित शेतकरी नोंदणींना डिजिटल क्रेडिट प्रवेश जोडून आर्थिक समावेश वाढवणे हा याच्या मागचा एकमेव उद्देश आहे. पुढचा प्रश्न, सन फार्मास्युटिकल इंडस्ट्रीचे नवीन व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी कीर्ती गणोरकर असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? कीर्ती गणोरकर असं त्यांचं नाव आहे. सन फार्मास्युटिकल इंडस्ट्रीचे नवीन व्यवस्थापकीय संचालक, बरोबर, मॅनेजिंग डायरेक्टर एम डी म्हणून म्हणता येईल, तर त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पहा, याच्यावरती सुद्धा आपण लवकर सेपरेट व्हिडिओ बनवू. जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन असतील, महत्त्वाच्या कंपन्या असतील, महत्त्वाचे काही वेगवेगळे मंत्रालय असतील, त्याच्यातील ज्या काही महत्त्वाच्या नियुक्त्या झाल्या आहेत याच्यावरती आपण सेपरेट एक दोन दिवसामध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. पुढचा प्रश्न, स्पॅमचा सामना करण्यासाठी कोणत्या संस्थेने डिजिटल संमती व्यवस्थापनासाठी पायलट प्रोजेक्ट सुरू केलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ट्राय. तर या ट्राय या संस्थेने, T R A I full form काय? Telecom regulatory authority of India या संस्थेने डिजिटल संमती व्यवस्थापनासाठी पायलट प्रोजेक्ट सुरू केला आहे. कशासाठी? तर स्पॅमचा सामना करण्यासाठी. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. स्पॅमचा सामना करणे हा याच्या मागचा उद्देश आहे. ट्रायने असे निरीक्षण नोंदवले आहे की ग्राहकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये स्पॅम तक्रारी अशा व्यावसायिक संस्थांविरुद्ध केल्या जातात ज्यांच्याकडून ग्राहकांनी ऑलरेडी पूर्वी हिस्ट्रीमध्ये वस्तू किंवा सेवा खरेदी केलेल्या आहेत. ही देखील गोष्ट या ठिकाणी आढळून आलेली आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिवसासाठी राष्ट्रीय यजमान म्हणून कोणत्या शहराची निवड करण्यात आलेली आहे? दोन तीन गोष्टी विचारल्या जाऊ शकतात. इंटरनॅशनल योगा डे कधी असतो? आज असतो. याच्यासाठी कोणत्या शहराची निवड करण्यात आली हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. हा दिवस कधी डिक्लेअर करण्यात आला हा दि-, हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. अशा प्रकारे एकाच प्रश्नातून दोन तीन प्रश्न फुटतात, त्याचे उत्तर सुद्धा लिहून घेण्याचा प्रयत्न करायचा. तर पर्याय क्रमांक डी विशाखापट्टणम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर विशाखापट्टणम या ठिकाणी दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिवसासाठी राष्ट्रीय यजमान शहर म्हणून या शहराची निवड केलेली आहे. पुढचा प्रश्न, चार वर्षाच्या अंतरानंतर दोन हजार पंचवीस मध्ये भारताने कोणत्या आशियाई देशामध्ये आपला राजदूत नियुक्त केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी उत्तर कोरिया म्हणजेच नॉर्थ कोरिया या देशाच्या अंतर्गत चार वर्षाच्या गॅपनंतर दोन हजार पंचवीस मध्ये भारताने आशियाई या देशामध्ये आपला राजदूत नियुक्त केलेला आहे. पुढचा प्रश्न, संरक्षण सायबर एजन्सीने अलीकडेच कोणता सायबर सुरक्षा इनिशिएटिव्ह उपक्रम सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी लक्षात घ्या, संरक्षण सायबर एजन्सीने. याच्यामधून संरक्षण साय-, शब्द घ्यायचा आणि काय सुरू केलं आहे? सायबर सुरक्षा उपक्रम. याच्यातच उत्तर आहे सायबर सुरक्षा असं या उपक्रमाचं नाव आहे. एक पॉइंट लिहून घ्या, देशाची सायबर संरक्षण तयारी मजबूत करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. हे राष्ट्रीय संरक्षण आणि संबंधित क्षेत्रामध्ये सायबर लवचिकता निर्माण करण्यावरती लक्ष केंद्रित करतं. शेवटचा प्रश्न, कामाच्या वातावरणावरील जैविक धोक्यांपासून संरक्षणावरील करार कोणाकडून स्वीकारला गेलेला आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, I L O. तुम्ही म्हणताल की सर जाता जाता I L O बद्दल थोडीशी माहिती देऊन जावा, तर लिहून घ्या. I L Ocha full form आहे इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय कामगार संघटना. स्थापना झाली एकोणीस एकोणीसला. वर्तमानमधील महासंचालक आहेत गिलबर्ट होंगबो आणि मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा जो काही प्रश्न आहे तो या ठिकाणी व्यवस्थितपणे लिहून घेण्याचा प्रयत्न करा. लिहून घ्या, भारताच्या सोळाव्या जनगणनेचा दोन हजार सत्तावीसचा पहिला टप्पा कधी सुरू होणार आहे? एक एप्रिल दोन हजार सव्वीस, एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीस, एक जून दोन हजार सव्वीस की एक डिसेंबर दोन हजार पंचवीस? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. आपली जी काही सहा महिन्याची पी डी एफ आहे, बऱ्याच जण या ठिकाणी कन्फ्युजन होत आहेत, लक्षात घ्या. सहा महिन्याची पी डी एफ सुद्धा आपण या ठिकाणी नव्याण्णव रुपयाला विकतो आणि एक वर्षाची पी डी एफ सुद्धा आपण या ठिकाणी नव्याण्णव रुपयाला विकतो. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. ही जी काही सहा महिन्याची पी डी एफ आहे जानेवारी दोन हजार पंचवीस ते जून दोन हजार पंचवीस दरम्यान असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला नेमकं काय काय भेटणार आहे तर काळजीपूर्वक ऐका. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून या सहा महिन्याचे प्रत्येकी प्रत्येकी प्रत्येक महिन्याचे सेपरेट सेपरेट असे एकशे पन्नास एकशे पन्नास वन लाईनर फॉर्मॅटमधील करंट अफेअर्सचे महत्त्वाचे प्रश्न मिळणार आहेत. त्याच्यानंतर काही विशिष्ट टॉपिकवरती तुम्हाला प्रश्नोत्तर मिळणार आहेत, जसं की महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ, केंद्राचं मंत्रिमंडळ, महत्त्वाच्या नियुक्त्या, योजना, निर्देशांक, युद्ध सराव, पुरस्कार, पद्म पुरस्कार, ऑपरेशन्स, राष्ट्रीय उद्यान, व्याघ्र प्रकल्प या सगळ्या टॉपिकवरती तुम्हाला क्वेश्चन या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर आंतरराष्ट्रीय संस्था, त्यांचे प्रमुख, त्यांचे मुख्यालय कुठे आहेत याच्यावरती प्रश्न, सर्व सहा महिन्यातील महत्त्वाचे दिवस, त्यांच्या थीम्स, महत्त्वाचे देश, त्या देशाचे बदलण्यात आलेले अध्यक्ष, पंतप्रधान, त्या देशाची राजधानी आणि चलन आपल्या भारतातील सर्व राज्य, त्या राज्यांचे मुख्यमंत्री, राज्यपाल, राजधानी, विधानसभा सीट, राज्यसभा सीट, त्यानंतर महत्त्वाच्या शिखर परिषदा, क्रीडा स्पर्धा, जी I tag, पुस्तक आणि लेखक, ए आयच्या संदर्भात असलेले महत्त्वाचे प्रश्न, या सगळ्या टॉपिकवरती तुम्हाला या ठिकाणी क्वेश्चन आन्सर मिळणार आहेत, बरोबर. आणि या ठिकाणी ही जी काही पी डी एफ आहे ही पी डी एफ आपण एक जुलै दोन हजार पंचवीसला संध्याकाळी सात वाजता आपण लॉन्च करत असतो. जसं की तुम्हाला रेग्युलरली माहीत आहे, जे जे विद्यार्थी आतापर्यंत ई बुक घेतलेले आहेत त्यांना चांगलं माहीत आहे परीक्षेमध्ये याचा फायदा होतो की नाही, एक्झाम्समध्ये प्रश्न उत्तर येतात की नाही. ठीक आहे, ही ई बुक जर तुम्हाला पाहिजे असेल तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे. या व्हॉट्सअप नंबरला हाय म्हणून मेसेज टाका किंवा मला सहा महिन्याची पी डी एफ पाहिजे म्हणून मेसेज टाका, मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो. पी डी एफची किंमत नव्याण्णव रुपये आहे. पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, तुम्हाला मी ग्रुपमध्ये ॲड करून ठेवतो.